महाकवी वामनदादा कर्डक यांच्या जयंती उत्सवानिमित्त गायनाचा कार्यक्रम संपन्न महाकवी वामनदा कर्टक संगीत कला मंच आणि बहुउद्देशीय सामाजिक संस्था नाशिक यांच्या वतीनं महाकवी वामनदा कर्डक यांच्या एकशे दोनव्या जयंती उत्सवानिमित्त तीन पुतळे फुले नगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन पेट रोड पंचवटी नाशिक येथे विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार राहुल भाऊ ढिकले बाळासाहेब कर्टक कविता ते कर्टक निवृत्ती बाबा पगारे वसंतराव पगारे बाळासाहेब वाघमारे शंकर हिरे हे उपस्थित होते चेतन लोकंडे झी वा सिंगर मराठी इंडियन आयडल झी वा सिंगर संतोष चोंदडे भारती राऊत सुनील खरे मेघानंद जाधव सविता दिगंबर वाघ जयपाल दिवरे विश्वास गवडे अनिल लोहणार यांच्या कायनाचा कार्यक्रम संपन्न झाला अध्यक्ष हरीश भालेराव उपाध्यक्ष गायकवाड गायकवाड वामनराव नवनाथ काळे काळे अशोक प्रज्ञा सोनवणे नर्मदा भोकरे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं अध्यक्ष हरीश भालेराव उपाध्यक्ष शाहीर बाळासाहेब गायकवाड कार्याध्यक्ष माधवराव गायकवाड नवनाथ काळे अशोक वाकमारे फुलचंद जाधव यांच्या सह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते बाळासाहेब कर्टक बाळासाहेब वाघमारे विश्वकामी पत्रकार संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आशाताई मोरे यांचे कार्यक्रम यशस्वीतेसाठी विशेष सहकार्य लाभले या ठिकाणी आज वामन दादा कर्डक जयंती मोठ्या उत्साहात पार पडली मुलाचं सहकार्य करणाऱ्या बाळासाहेब कर्डक असो कविताई कर्डक असो कशाच आमच्या आशाताई मोरे असो त्यांनी मोलाचा वाटा उचलून आम्हाला जे सहकार्य दिलं त्याचे आम्ही खूप खूप ऋणी आहोत आणि ताई तुम्हाला सांगतो सालाबाद प्रमाण असंच तुम्ही आमच्या मागे पाठिंबा द्यावा अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो रामदा कडक संगीत कलामांची व बुटीश संस्था यांच्या विद्यमाने महापौर कर्णक यांची एकशे दोनवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली जयंतीसाठी अध्यक्ष हरीश भालेराव उपाध्यक्ष भाऊ भाऊ गायकवाड खजिनदार नवनाथ काळे माधवराव गायकवाड कार्याध्यक्ष माधवराव गायकवाड यांनी परिश्रम घेतले त्याचप्रमाणे या ठिकाणी उज्ज्वल मित्र मंडळ यांनी आम्हाला मोठा दिला त्यांचे आम्ही मनापासून आभार मानतो या मंडळाचे उज्वल मित्र मंडळाचे अध्यक्ष निवृत्ती बाबा पगारे त्यानंतर वसंत पगारे इतर जे संचालक मंडळ आहे समाधान पगारे यांचे आम्ही श्वेतशा ऋणी आहोत आम्हाला त्यांनी जो हाल उपलब्ध करून दिला त्याबद्दल पुन्हा त्यांचे एकदा आभार मानतो या ठिकाणी आमदार राजूबाऊ ढिकले कविताबाई कर्डक बाळासाहेब गायकवाड कर्डक यांनी मोलाचं सहकार्य दिलं त्याचप्रमाणे बऱशा आमच्या कलावंतांनी लांबून नांदेड परभणी औरंगाबाद त्यानंतर इंडियन आयडॉल चैतन्य लोखंडे असतील नाशिक जिल्ह्यातील नामवंत कलावंतांनी येऊन हो, बर भरभरून इथे गाणे गायली वामन वामनदाच्या प्रती त्यांनी स्वतःहून येऊन हो, इथे कार्यक्रम साजरा केला त्याबद्दल कर्डक यांच्या वतीने आभार मानतो थांबतो जय भीम जय बुद्ध जय भारत आज दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस रोजी वामनदादा कर्डक यांची मोठ्या उत्साहात जयंती आम्ही साजरी केलेली आहे त्याला भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे आणि हे दरवर्षी दरवर्षी जयंती होणारच आहे आणि त्याकरिता सर्वांचे सहकार्य लाभले आम्हाला त्यांचे खूप खूप आभार मानतो तसेच इंडियन आयडल गायक चेतन लोखंडे संतोष जोंडळे सुनील खरे वगैरे असे आणि मेघानंद जाधव झालं आपल्या रेखाताई ताई शेलार झाल्या त्यांनी फार भरभरून प्रेम दिलं त्याच्याबद्दल त्यांचे सर्वांचे आभार मानतो आणि अशा सहकार्य लावत वृत्त संकलन विभाग नाशिक लक्ष न्यूज नाशिक